कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी स्टेडियम इथल्या जलतरण तलावाच्या खाजगीकरणाचा घाट घातला जातोय. असं झाल्यास सर्वसामान्य घरातील जलतरणपटूंना या तलावाची फी परवडणार नाही. त्यामुळे शिवाजी स्टेडियममधील जलतरण तलावाच्या खाजगीकरणाला तीव्र विरोध असल्याचं Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. कोल्हापुरातील अनेक जलतरणपटूंनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगिरी केली आहे. अजूनही कोल्हापुरातील अनेक खेळाडू उत्तम जलतरणपटू होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सर्वात कमी प्रवेश शुल्क असणारा आणि चांगलं प्रशिक्षण मिळणारा एकमेव जलतरण तलाव म्हणून छत्रपती शिवाजी स्टेडियममधील स्विमिंग टँकची ख्याती आहे. शासनाच्या क्रीडा विभागाकडे असणारा हा जलतरण तलाव सुस्थितीत आणण्यासाठी Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं पाठपुरावा केला. त्यानंतर शासनाकडून ऐंशी लाखाचा निधी जलतरण तलावासाठी उपलब्ध झाला. आता शिवाजी स्टेडियममधील जलतरण तलाव सुस्थितीत आलाय. अशावेळी अचानक या जलतरण तलावाच्या खाजगीकरणाचा घाट घातला जातोय. त्याला कृती समितीचे अशोक पोवार, रमेश मोरे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी कडाडून विरोध केलाय.
आता राजकीय हस्तक्षेप करून काही Kolhapur चे लोकप्रतिनिधी आणि खेळाडू ह्याचं खाजगीकरणात घाट घालतात आणि त्याला क्रीडा अधिकारी साथ देतात. मी विद्यमान क्रीडा अधिकाऱ्यांना विनंती करतो, हे Kolhapur आहे, ह्या Kolhapur मध्ये आपण काही मनमानी कारभार करू नका, कारण ह्या Kolhapur मध्ये जर शासनाची कुठलीही गोष्ट खाजगीकरण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला विरोध केला जातो आणि सामान्य नागरिकांच्या पासून व्यायाम करण्याचं ठिकाण हिरावून घेऊ नका, अन्यथा आम्ही रस्त्यावर येऊन ह्या गोष्टीला विरोध करू व महाराष्ट्र शासनाचे जे जे तलाव महाराष्ट्रात खाजगीकरण झाले ते सगळ्याच खाजगीकरण रद्द करण्यास महाराष्ट्र जनाला आम्ही भाग पाडू. म्हणून Kolhapur चा जलतरण तलाव खाजगीकरणाचा घाट घालू नका, एवढीच मी आपल्या माध्यमातून क्रीडा विभाग लोकप्रतिनिधींना विनंती करतो.
खरं म्हणजे Kolhapur मध्ये माफक दरामध्ये सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडणारा हा एकमेव तलाव असताना आजची पिढी मोबाईलच्या युगामध्ये गुरफटली असताना सर्वांग सुंदर व्यायामाचं म्हणा किंवा राष्ट्रीय खेळाडू निर्माण करण्याचा एकमेव तलाव शहरातला असताना याचा घाट घालण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो जिल्हाधिकाऱ्यांनी कृपया थांबवावा, कारण जिल्हाधिकारी या तलावाचे अध्यक्ष आहेत आणि हा तलाव चांगल्या प्रकारे चालू आहे. उलट या ठिकाणी तुम्ही आणखीन दोन प्रशिक्षक द्या आणि शासनाला यातून नफा सुद्धा मिळणार आहे. आणि कृपा करून कुणाच्या घशात हा तलाव घालू नका. जर का हा तलाव कुणाच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही Kolhapur चे क्रीडाप्रेमी पायतान घेऊन उभारल्याशिवाय राहणार नाही.
शिवाजी स्टेडियममधील जलतरण तलावाची प्रचंड दुरावस्था झाली होती. त्यानंतर दुरुस्ती आणि डागडुजी केल्यानं Kolhapuraतील खेळाडूंसाठी आशादायी चित्र निर्माण झालं होतं. अशावेळी या तलावाचं खाजगीकरण झालं तर सर्वसामान्य खेळाडूंना परवडणार नाही. त्यामुळं खाजगीकरणाविरोधात कृती समितीकडून उग्र आंदोलन केला जाईल असा इशारा देण्यात आलाय.